आज बनवूया chicken kolhapuri recipe, जिचा मसालेदारपणा आणि जायका नेक्स्ट लेवल आहे. मसाले ड्राय रोस्ट करून घेऊया. खडे मसाले, मसाल्यांच्या लिस्ट कॅप्शनमध्ये देतोय. दगडफूल आणि जायपत्री, कसुरी मेथी, रेड चिली, धने, जिरा, सुकं खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ, सगळे मसाले हलके सोनेरी रंगावर भाजून घेऊया. मसाले सगळे भाजून घेतलेत. आता याची पेस्ट तयार करूया. चिकन मॅरिनेट करून घेऊया. आले लसूण पेस्ट, हळद, मीठ, लेमन ज्यूस. भाजून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट, पेस्ट थोडी जाडसर ठेवायची. हे सगळं मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून घेतलेत. आता अर्धा तास ठेवूया. चिकन तयार करून घेऊया. बेडगी मिरची, कांदा भाजून घेऊया. मीठ, कांदा भाजून घेतलाय. ऍड करूया मॅरिनेट केलेलं चिकन. व्यवस्थित मिक्स करूया. चिकन हाफ डाऊन करून घेऊया. चिकन हाफ डाऊन करून घेतलंय. ऍड करूया टोमॅटो प्युरी. मिक्स करून घेऊया. पाणी, चिकन शिजवून घेऊया. कोथिंबीर. chicken kolhapuri तयार आहे.